उन्नती फाउंडेशनचे बरेचसे कार्यक्रम आहे जे अनगिनत आहेत आणि जेव्हापासून मूर्तीचं वाटप होत आहे तेव्हापासून आम्ही मूर्ती घेतो. शाडू मातीच्या मूर्त्या आहे, पर्यावरण पुस्तक आहे. उन्नती फाउंडेशनचे जे सगळे कामं आहे सामाजिक उपक्रम खूपच चांगले आहे. पिंपळे सौदागरमध्ये नाही, पिंपरी चिंचवडमध्ये कुंदाताई, डॉक्टर कुंदाताईंचं काम आणि त्यांना मार्गदर्शन, त्यांचा पाठिंबा संजयभाऊ भिसे यांचे दोघांचे सहकार्याने खूप चांगले कामं होतात आणि पिंपरी चिंचवडचे सगळे नागरिक एकदम आनंदात आहे. असेच कार्यक्रम उत्तरोत्तर चालत राहावे आणि उन्नती फाउंडेशनची आणखी उन्नती व्हावी ही सगळ्यांची सदिच्छा आहे. खूप चांगली मूर्ती आहे, सगळ्याच मूर्त्या चांगल्या आहे, परंतु चॉईस दिल्यामुळे आम्ही तीन नंबरची केलेली आहे. सगळ्याच मूर्त्या छान आहेत.
अ, खरं तर हा उपक्रम स- सहजासहजी कोण राबवत नाही. आपण पाहतोय अ, गुप्त पद्धतीने मूर्तीचं जे आहे अ, दान केलं जातं. आपण पाहतोय अ, पैशाची कुठेही अ, तुलना होत नाही या ठिकाणी.
बरोबर आहे,
कसं पाहताय?
बिलकुल बिलकुल. त्यांचं एक वाक्य आहे की मूर्ती आमची, पैसे तुमचे, म्हणजे सदिच्छेने टाका किंवा न टाका, हा एक फार मोठा उदार अंतःकरण आहे त्यांचं. त्यामुळे सगळ्यांचा चांगल्यापैकी फायदा होतो. कोणी कितीही पैसे टाकले तरी काही त्याचं हेवा देवा नाही आहे. आपल्या इच्छेने टाकायचं आणि मूर्ती घेऊन जायची, असा कार्यक्रम खूप कमी ठिकाणी राबवला जातो. त्याबद्दल आम्हाला अभिमान आहे.
हो.